हॅलो फ्रेंड्स, मी megha megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण blouse fitting बघणार आहोत. तर फिटिंग करताना सुद्धा आपल्या बऱ्याच काही काही चुका होतात, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथं मी फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट आणि जे स्लीव्ज आहेत तर त्या पूर्ण तयार करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण जोडणार आहोत इथं शोल्डर. आता शोल्डर जोडायच्या आधी आपण हा बॅक आणि फ्रंट पार्ट आहे तर तो लेवल करून घ्यायचा आहे. इथं बॉटमला इथं बघू शकता मुंडामध्ये थोडंसं माझं जे कापड आहे बॅक साईडचं एक्स्ट्रा राहिलं होतं तर ते सुद्धा मी इथं कट केलेलं आहे. आणि त्यानंतरच मग आपलं जे शोल्डर आहे तर ते तो जॉईंट करून घ्यायचं आहे. तर डायरेक्ट तुम्ही काय करता की ज्यावेळी आपला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट तयार होतं तर त्यावेळी तुम्ही डायरेक्ट शोल्डर जोडता, पण त्यामुळे काय होतं पूर्ण उंचीमध्ये इथं बॉटमला कमी जास्त होऊ शकतं कापड. तर त्यामुळे काय करायचं आहे, इथं पहिल्यांदा आपण इथं बॉटम बघायचं आहे आणि त्यानंतरच मग शोल्डर जोडायचं आहे. तर या शोल्डरमध्ये तुमचा बॅकचा तरी जो पार्ट आहे तर तो मोठा असू शकतो किंवा फ्रंट पार्ट मोठा असू शकतो, पण एक लेवल तुम्हाला करून मग हे जे शोल्डर आहे तर ते जोडून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता जसं की ते माझं जे शोल्डर आहे तर ते दोन्ही सेम आलं होतं, पण तुमचं कदाचित कमी जास्त असू शकतं. जर ते जास्त आहे तर ते तुम्ही पूर्ण कटिंग करून घ्यायचं आहे. आणि जसं की मी मुंड्याच्या बाजूसुद्धा आहे तर त्या एकदम लेवल करून घेतलेल्या आहेत, सेम करून घेतलेल्या आहेत. तर बॅक साईडचा आपला जो मुंडा होता तर तो दोन्ही साईडचा एक्स्ट्रा झाला होता, तर तो सुद्धा मी इथं कटिंग करून घेतलेला आहे. कारण ज्यावेळी आपण याला स्लीव्ज लावतो आणि फिटिंग टाकतो तर त्यावेळी कापड जे आहे खालच्या साईडला बॉटमला कमी जास्त होतं फिटिंग करताना. आता आपण इथे शोल्डर सर्व बाजूने जोडलं होतं आणि टीप आपण एकदम काटोकाट मारली होती. आता त्यानंतर आपण आपलं जे ब्लाऊज आहे तर ते पूर्ण उलटं करायचं आणि उलट्या ब्लाऊजवरती आपण अर्धा इंचाच्या स्पेसवरती इथं टीप द्यायची आहे शोल्डर, म्हणजे प्रॉपर शोल्डर आपण इथं जोडून घ्यायचं आहे. तर हे बघा मी पूर्ण इथं लॉक करून घेतलेलं आहे. आता जी शिलाई आहे शोल्डरमधून आपली एक एक वेळा काय होते बाहेर येते, तर त्यामुळे आपण हे जी शोल्डरची टीप आहे तर ती आतल्या साईडला घालून त्याच्यावरती आपण दाबटीप मारून द्यायची आहे. तर यामुळे जे तुमचं शोल्डर आहे तर ते व्यवस्थित बसतं आणि जी शिलाई आहे शोल्डरवरती दिसते तर ती सुद्धा तुमची दिसत नाही. तर दोन्ही साईडला आपल्याला हे असं करून घ्यायचं आहे. आणि शोल्डरला टीप मारताना सुद्धा अगदी आपल्याला व्यवस्थित लॉक करून दोन्ही साईडला मगच ही जी टीप आहे तर ती मारून घ्यायची आहे. आणि त्यानंतर या साईडला सुद्धा मी जी शिलाई आहे तर ती पाठीमागच्या साईडला घेतली आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती मी दिलेली आहे दाबटीप. तर आता आपण जोडून घेणार आहोत आपलं स्लीव्ज. तर स्लीव्हसुद्धा मुंडा आपण इथं व्यवस्थित केला, दोन्ही लेवल आपला मुंडा जो आहे फ्रंट पार्ट केला आणि त्याच्यानंतरच मग आपण स्लीव्ज इथं जॉईंट करणार आहोत. तर स्लीव्ह जॉईंट करायच्या अगोदर सुद्धा आपण हे काय करायचं, जे शोल्डर आहे दोन्ही एकमेकांवरती असे ठेवून घ्यायचे आहेत, कारण शोल्डर जे आहे तर ते कमी जास्त असू शकतं, कारण शिवत्यावेळी आपलं जे कापड आहे तर ते कमी जास्त होऊ शकतं. तर त्यामुळे स्लीव्ज लावायच्या आधी हे जे शोल्डर आहे आपल्याला दोन्ही लेवल करून घ्यायचे आहेत, कारण काय होतं ब्लाऊज शिवल्यानंतर एक शोल्डर मोठं किंवा एक शोल्डर लहान हा सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्यामुळे आपल्याला हे लेवल करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच मग आपण दोन्ही साईडला स्लीव्ज ज्या आहेत तर त्या जोडून घ्यायच्या आहेत.
आता इथं मी अस्तर आणि मेन कापड जे आहे जोडून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपण इथं सेंटरला एक पॉईंट काढणार आहोत आणि जसं की मी बाही जोडतानाच जो आकार देत असतो, इथं बघू शकता जो आपला कमी भाग आहे तर तो पुढच्या साईडला येतो आणि तो मी स्लीव्ह जॉईंट करतानाच मग हा जो शेप आहे फ्रंटच्या साईडचा तर तो देत असतो. तर हे बघा अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती आपल्याला स्लीव्ह जी आहे तर ती जोडून घ्यायची आहेत. स्लीव्जला सुद्धा टीप मारताना तुम्ही एक लेवलने टीप मारून घ्यायची आहे ना की तुम्ही जर टीप वाकडी तिकडी केला तर काय होतं, स्लीव्हचा जो शेप आहे तर तोही बिघडतो आणि घातल्यानंतर तुम्हाला फुगा येण्याची शक्यता असते. जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला जर जमत नसेल स्लीव्ज वगैरे लावायला तर तुम्ही सगळ्यात आधी इथं खडूने मार्किंग करू शकता आणि त्यानंतरच त्या मार्किंगवरती तुम्ही टीप मारून घेऊ शकता. तर नवीन जे असतात शिवत असतात तर त्यांना डायरेक्टली स्लीव्ज जे आहे जोडायला खूप प्रॉब्लेम होतो. तर तुम्ही त्याही पद्धतीने अगदी सिम्पल आणि व्यवस्थित परफेक्ट जी स्लीव्ज आहे तर ती जॉईंट करू शकता. आता स्लीव्जमध्ये सुद्धा बघू शकता आपलं अगदी परफेक्ट इथं स्लीव्ज बसलेले आहे, कुठे सुद्धा तुम्हाला कापड कमी किंवा जास्त इथं बघायला मिळणार नाही. आपली जी स्लीव्ज आहे तर ती एकदम परफेक्ट इथं बसलेली आहे. तर आता आपण लावणार आहोत आपली दुसरी स्लीव्ज. तर दुसऱ्याही स्लीव्हचा मी सेंटर पॉईंट काढलेला आहे आणि स्लीव्ज लावताना कधी पण आपण सेंटरपासूनच जोडायचे आहे ना की तुम्ही एका साईडने जर स्लीव्ज जोडला तर ती एका साईडला जास्त होऊ शकते आणि जो शेप आहे तर तोही तुम्हाला व्यवस्थित नाही दिसत. तर त्यामुळे आपण कधीही स्लीव्ज लावताना ब्लाऊजला किंवा ड्रेसला सेंटरपासूनच जी स्लीव्ज आहे तर ती लावायला चालू करायची आहेत आणि त्या एका साईडची झाली की मग आपण दुसऱ्या साईडला ती स्लीव्ज जी आहे तर ती जोडून घ्यायची आहे. आणि स्लीव्ज लावताना प्रॉपर आपल्याला इथं अर्धा इंचाचंच माप ठेवायचं आहे. जर तुम्ही कमी घेतला तर काय होतं, घातल्यानंतर जी स्लीव्ज आहे तर ती थोडीशी उसवली तर एकदम काटोकाट त्याची जी टीप असेल तर ती उसवते लगेच. तर त्यामुळे आपण स्लीव्ज लावताना अर्धा इंचाचा स्पेस जो आहे तर तो ठेवायचा आहे, कारण ज्यावेळी ब्लाऊज आपण घालतो तर त्यावेळी ब्लाऊज आपल्या अंगात खूप टाईट असतं आणि म्हणून तुम्ही पूर्ण ब्लाऊज शिवत असताना अर्धा अर्धा इंच पूर्ण ब्लाऊजमध्ये गॅप ठेवूनच मग तुम्ही टिपा मारायच्या आहेत. आता हे बघा आपण स्लीव्ह जोडून घेतली, त्याच्यानंतर अगदी हे व्यवस्थित कापड करून घ्यायचं आहे आणि सरळ ब्लाऊजवरतीच आपल्याला एकदम काटोकाट इथं टीप मारून घ्यायची आहे. तर यामुळेच तुमची जी स्ट्रेट टीप आहे एका एका सरळ रेषेमध्ये जी टीप आहे तर ती व्यवस्थित येते. तर काही काही लेडीज आहेत एकदम डायरेक्टली आतल्या साईडला टीप मारतात तर त्याच्यामुळे तुमचं फिनिशिंगसुद्धा बिघडतं. तर त्यामुळे आपण फिटिंग टाकायच्या आधी सरळ बाजूनेच एकदा काय करायचं, आपण अशी सरळ टीप मारून घ्यायची. आता हे बघा सरळ टीप मी मारून घेतलेली आहे. तर यामुळे काय होतं, एका लाईनीमध्ये तुमची टीप येते, व्यवस्थित टीप येते, फिटिंगसुद्धा छान वाटतं, आतल्या साईडने सुद्धा ब्लाऊज बघायला सुद्धा छान वाटतं. आता याच्यावरती सुद्धा मी एक दाब टीप मारून घेणार आहे. तर ही सुद्धा तुम्ही एकदम काटोकाट मारून घेतली तरी चालेल.
आता मी इथं तुमच्यासमोर 4 टक्स ब्लाऊज जे आहे फिटिंग करून दाखवत आहे, पण तुम्ही याच पद्धतीने कटोरी ब्लाऊज करू शकता किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊज करू शकता. तर आता आपण दुसरी साईड इथं तयार करून घेणार आहोत. सेम आपण त्याच पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, सरळ बाजूनेच एकदम मी स्ट्रेट इथं टीप मारून घेतलेली आहे. तर मला अशा पण कमेंट आल्या होत्या की आमची जी हाताची बाजू आहे तर ती जास्त येते आणि छातीची बाजू आहे तर ती कमी येते. तर तुमच्या कटिंगमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल तर त्यामुळे तो जो प्रॉब्लेम आहे तुम्हाला होतो, नाहीतर शक्यतो तसा प्रॉब्लेम होत नाही. तर मी भरपूर माझ्या चॅनलवरती व्हिडिओ जे आहेत अपलोड केलेले आहेत, कटिंगचे सुद्धा आहेत, स्टिचिंगचे सुद्धा आहेत. तर तुम्ही कटिंग करून ह्या पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केला तर ब्लाऊज जे आहे अगदी व्यवस्थित आणि छान बसतं. आणि पूर्ण जो गॅप आहे मी 2-2 इंचाचा ठेवतो, तर त्यामुळे तुम्हाला फिटिंगमध्ये अजिबात काही इश्यू येत नाही, अगदी परफेक्ट बसतात. आणि शिवाय तुम्हाला फुलं 2-2 इंचाचे जे मार्जिन आहे तर ते सुद्धा शिल्लक राहतं. आता आपण टाकणार आहोत आपल्या ब्लाऊजचं फिटिंग. तर हात रुंदी जी आहे मी घेतलेली आहे 5.5 इंच. आता छाती जी आहे आपण इथे घेतलेले आहे 8 इंच. तर 32 साईजचा आपण जे ब्लाऊज आहे ते तयार करत आहोत, तर त्यामुळे छाती मी इथं 8 इंच घेतली. त्यानंतर कमर जे आहे आपण इथे घेणार आहोत 7.5 इंच. तर आता हे बघा आपलं फिटिंग जे आहे तर ते खूप छान असं आलेलं आहे. एका लाईनीमध्ये एका सरळ रेषेमध्ये आपलं हे जे फिटिंग आहे तर ते आलेलं आहे. तर आता एक स्ट्रेट लाईन आपण इथं आखून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण टीप मारून घ्यायची. तर स्ट्रेट लाईन तुम्ही पट्टीने सुद्धा आखू शकता, कारण आखल्यामुळेच काय होतं टीप जे आहे बरोबर आपली एक लेवलमध्ये येते. तर तुम्ही डायरेक्टली असं टीप मारायला गेला तर कुठेतरी तुमचं थोडंफार इकडे तिकडे टीप होऊ शकते, तर त्यामुळे आखूनच मग तुम्ही त्याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे. तर फिटिंग जे आहे, फिनिशिंग जे आहे किंवा एका लेवलमध्ये जी टीप आहे तर ती व्यवस्थित येते. तर हे बघा एका सरळ रेषेमध्ये माझी जी टीप आहे तर ती आलेली आहे. आता या साईडचं सुद्धा बघू शकता एकदम छान असं आपलं फिटिंग जे आहे तर ते आलेलं आहे. तर आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा हे सेम माप जे आहे आपलं टाकणार आहोत. आता आपली आईची जी हुक पट्टी आहे तर ती सोडून आपण इथं छातीचं माप टाकलेलं आहे आणि कमरेचं सुद्धा इथं माप आपण टाकलेलं आहे. आणि हे सुद्धा या सुद्धा साईडचं फिटिंग तुम्ही बघू शकता, अगदी प्रॉपर आपलं फिटिंग जे आहे तर ते आलेलं आहे. तर मला यासुद्धा कमेंट असतात की 4 टक्सचं ब्लाऊजमध्ये आमचं जे मार्जिन आहे तर ते शिल्लक राहत नाही. तर 4 टक्सचं सुद्धा मी तुमच्यासोबत व्हिडिओ जो आहे तो शेअर केलेला आहे कटिंगचा, तर तोही तुम्ही बघून जे आहे फिटिंग या पद्धतीने करू शकता. तर एकदम प्रॉपर आपलं 2-2 इंचाचं फुल्ल मार्जिन राहतं. तर 34 साईजला 36 साईजसुद्धा बसू शकते हे ब्लाऊज. थोडंफार तुम्ही टीप जे आहे उसवून 36 साईजला सुद्धा हे ब्लाऊज जे आहे तर ते व्यवस्थित बसू शकतं. तर आता आपलं ब्लाऊज जे आहे पूर्ण कंप्लीट झालेलं आहे फ्रेंड्स, आणि जे फिटिंग आहे फिनिशिंग आहे तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. सिल्कचा पीस आहे आणि एकदम फिटिंग जे आहे तुम्हाला कुठेही एक्स्ट्रा वगैरे बघायला मिळणार नाही, एकदम परफेक्ट असं आपलं फिटिंग जे आहे तर ते झालेलं आहे. तर यावरचे सुद्धा फोटो जे आहेत मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन ज्यावेळी मला कस्टमर हे फोटो पाठवतील. तर फ्रेंड्स तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तर तेही तुम्ही मला कमेंट करू शकता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.